काय आहे की तुम्ही 70 वर्षाचे आहात आणि आतापर्यंत आपण समजू की तुम्ही काही प्रिकॉशन्स घेतल्या नाही आणि तुमचे 90 सेल डिव्हिजन झाले. 70 वर्षाच्या वयात दर 6-8 महिन्यांनी एक सेल डिव्हिजन होत गेले, 90 सेल डिव्हिजन तुमचे निघून गेले आणि आता तुमच्याजवळ 10 सेल डिव्हिजन आहेत, 10 आहे की नाही? आणि या 10 सेल डिव्हिजन्सला जर तुम्ही योग्य रीतीने जर त्याची काळजी घेतली तर प्रत्येक सेल डिव्हिजन 1.5 वर्ष 2 वर्षापर्यंत नेऊ शकता. 1.5 वर्षात तर आरामात नेऊ शकता. मग जर 1.5 वर्षात तुम्ही 1.5 वर्षापर्यंत जर सेल डिव्हिजन नेऊ शकले तर एक्स्ट्रा 15 वर्ष 70व्या वर्षी मिळतात तुम्हाला, म्हणजे 85 वर्ष तुमचे गॅरंटीने मिळतात, आहे की नाही? It is easy to talk than to do. पण ज्यांना खरोखर वाढायचं, जर तुम्ही ठरवलंच असेल तर गोष्ट वेगळी, पण ज्यांना खरोखर जायचं आहे 85 पर्यंत त्यांच्याकरता अजून टाइम आहे, बिलकुल काळजी करू नका. You can go up till 85. 2 वर्ष केलं तर तुम्ही 90 पर्यंत पोहोचाल. आणि ओल्ड एज जसं जसं येतं तसं तसं तुमचं कॅलरिफिक रिक्वायरमेंट पण कमी होतं. असं आहे, वयाच्या 30 ते 40 वर्षानंतर आपल्या शरीरातला जो बोन मास आहे तो 0.3 to 0.5% दरवर्षी कमी होत असतो. स्त्रियांमध्ये by the time they are 70 years old they have lost 35% of their bone mass. आणि हा बोन मासचा लॉस तुम्ही आतापासून टाळू शकता. आणि म्हणूनच या प्रोग्राम हा जो आपला प्रोग्राम आहे, आता मी जरा भरभर घेतो कारण 10 मिनिटं आले आहेत. तर म्हणून सप्लिमेंट्स घेतले पाहिजे. कोणते? Vitamin E, vitamin C. आणि जर तुम्ही ड्रास्टिकली रिड्यूस करत असाल तर कुठली मल्टीव्हिटॅमिनची गोळी घ्या याच्या व्यतिरिक्त, म्हणजे मग व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सेस वगैरे वगैरे तुम्हाला सगळे चालले जातील. आता त्याच्यानंतर क्रोमियम, आपल्या शरीरा इन्शुलिनच्या मेटाबॉलिझम मध्ये क्रोमियमचं सगळ्यात जास्त महत्व आहे. आणि हे क्रोमियम जे आहे ते ब्रुअर्स यीस्ट मध्ये असतं. यीस्ट ते त्या हे करतात ना यीस्ट, त्याच्यामध्ये त्याला मराठीत काय म्हणतात माहित नाही, काळ्या मिऱ्यांमध्ये असतं, मशरूम मध्ये असतं वगैरे, किंवा क्रोमियमचे सप्लिमेंट असतात व्हिटॅमिनच्या गोळ्यांमध्ये. ते पाहून 200 मिलीग्रॅम, 200 मायक्रोग्रॅम क्रोमियम जे आहे ते रोज शरीरात गेलं पाहिजे. फायबर, आपल्या शरीरामध्ये रोज 20 ते 35 ग्रॅम फायबर गेलं पाहिजे. फायबर, त्याच्यामुळे हे जे ते पुस्तक आहे त्याच्यात कुठल्या कुठल्या वस्तूमध्ये किती फायबर आहे ते दिलेलं आहे, त्याच्यातून ते हाय फायबरचे फूड्स तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर फोलिक ऍसिड हे संत्र्याच्या ज्यूसमध्ये किंवा लिंबाच्या ज्यूसमध्ये, टमाट्यांमध्ये, व्हेजिटेबल्समध्ये आणि ग्रेन प्रॉडक्ट्समध्ये असतात. पण तुम्ही अश्युअर केलं पाहिजे की तुमच्या शरीरात रोज 400 मायक्रोग्रॅम फोलिक ऍसिड जातो आणि 350 मिलीग्रॅम मॅग्नेशियम जातो. हे सगळं तुम्हाला त्या पुस्तकातून कळेल कोणत्या ह्याच्यात किती आहे. म्हणजे हे जे आपल्या शेंगा असतात चवळी वगैरेच्या, wheat germ, unprocessed grain, whole seed, soybeans, corn meal, shrimps, crabs, oysters आणि ग्रीन व्हेजिटेबल्स याच्यात हे मॅग्नेशियम असतं. आता हे असे सप्लिमेंट्स मिळाले पाहिजे. या आता तिसरी फेज कोणची? तिसरी फेज बॅलन्स्ड ऍक्टिव्हिटीज. प्रत्येकाने कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीमध्ये असलं पाहिजे आणि ती ऍक्टिव्हिटी तुम्हाला बेनिफिट देणारी ऍक्टिव्हिटी असली पाहिजे. असं आहे, खूप लोक म्हणतात की आम्ही पायी चालतो आणि पायी चालतो, मग नवरा बायको मिळून पायी चालतात, मग दोघांची स्पीड काही जमत नाही, मग ते एक दुसऱ्याला तिथे होते थोडी थोडी ठण ठण ठण, आणि मग कोणी कुत्रे घेऊन पायी चालतात, यांनी बेनिफिट नाही मिळत. म्हणून हे लॉजिक तुम्हाला कळलं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही एक छोटीशी पुस्तिका छापलेली आहे, Nagpur fitness movement, aerobic point charts for walking, jogging, running, swimming and cycling. आणि आम्ही जिथे जे लोक असतात त्यांना हे वाटप करतो. आम्ही 5 रुपये याची किंमत ठेवली, पण एकाने आम्हाला 5 रुपये दिला नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळे फ्रीच वाटले. हे राजकारणाची ही मोठी अडचण असते. तर मग हे आम्ही आमच्या नागपूरमध्ये जे वॉकिंग ट्रॅक्स आहे, जिथे लोक चालतात तिथे याचे असे बोर्ड्स वगैरे लावले, लोकांना दिलं की तुम्ही चाला, पण ते चालताना तिलावर वॉकिंग वगैरे चालताना तुम्हाला माहित पाहिजे की त्याचा तुम्हाला फायदा होऊन राहिला की just it is time waste. बहुतेक लोक चालताना केवळ केवळ टाइम वेस्ट करतात, त्यांनी त्यांना काही बेनिफिट होत नाही. बेनिफिट कसा की तुमच्या हार्टला बेनिफिट झाला पाहिजे, कारण हार्ट ही मसल आहे, ती एका मिनिटात 72 वेळा बीट करते. मग ती स्वतःच इतकी स्ट्रॉंग मसल आहे की तिला अगेन्स्ट रेझिस्टन्स बीट करावं लागण्याकरता किती रेझिस्टन्स लागेल. कारण समजा तुमची बायसेप्स आहे, ह्या बायसेप्सला जर स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्हाला डंबेल उचलावा लागेल, म्हणजे ग्रॅव्हिटीने त्याला खाली पुल करतील, तेव्हा ते डंबेल जे आहे ते अगेन्स्ट रेझिस्टन्स तुम्ही उठवाल, तेव्हा तुमचे सगळे मसल फायबर्स कामी लागतील आणि हळूहळू फायबर्स स्ट्रॉंग होतील. देवानी आपल्याला जितके फायबर्स दिलेले आहेत ते पक्के आहे, ते तुम्ही आम्ही वाढवू शकत नाही. पण कुठल्याही एका ऍक्शन मध्ये सगळे फायबर्स कामाला लागत नाही, म्हणून बाकीचे फायबर्स बारीक होऊन जातात आणि झोपून जातात. म्हणून हळूहळू स्ट्रेंथ ट्रेनिंगने तुम्ही जेव्हा त्यांना ट्रेनिंग देता तेव्हा हळूहळू ते सगळे फायबर्स जागृत होतात. आपलं शरीर मशीन प्रमाणे नाही. मशीनचं असं असतं की 10 हॉर्स पॉवरच्या मशीनला जर तुम्ही 12 हॉर्स पॉवरचं काम दिलं तर मशीन जळून जाईल. पण 10 हॉर्स पॉवरच्या शरीराला जर तुम्ही 12 हॉर्स पॉवरचं काम दिलं तर ते शरीर 12 हॉर्स पॉवरचं बनून जाईल. 12 हॉर्स पॉवरच्या शरीराला तुम्ही 15 हॉर्स पॉवरचं काम दिलं ते 15 हॉर्स पॉवरचं देईल. पण म्हणून तुम्ही उद्याच ते देऊ नका. 10 वरून 11 वरून 11 वरून 12 हळूहळू जा. काही घाई नाही आपल्याला. आता खूप लवकर माणूस मरत नाही बरं. मेल्यानंतर अर्धा अर्धा तास हार्ट चालूच राहतं, इतकी स्ट्रॉंग मसल आहे. ते जे डॉक्टर लोक असं असतं त्यांचं ते मेल्यानंतर ते सिनेमात फक्त तसं होतं असं म्हणतो. ज्यांनी मृत्यू, हे सिनेमावाल्यांनी कॅलेंडरवाल्यांनी खूप गडबडी करून ठेवल्या आहे. म्हणजे ते सिनेमावाल्यांमध्ये असं बोलता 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 आणि ते सगळं सांगून देतो, खुक्क मरतो. तसं कोणीच नाही मरत. मरण्याची खूप वेळ लागतो मरायला. आणि मेल्यानंतरही ते हार्ट बीट करतच राहतं. ते त्याच्यात ती लाईन दिसत राहते, कोणाची 10 मिनिटं, कोणाची इतकी ती मसल स्ट्रॉंग आहे, ती डझंट गिव्ह वे, लवकर ती गिव्ह वे होत नाही. आणि ते कॅलेंडर दुसरे, ते महाभारताचं युद्ध लोकांना काय वाटतं की ते फुटबॉलचं असं ग्राउंड होतं आणि इकडे ते कौरव आणि इकडे पांडव होते, त्या ह्याच्यात पाहून, कॅलेंडरमध्ये पाहून. अरे एक दुसऱ्यांना दिसत नव्हते, 14 योजन दूर होते एक दुसऱ्यापासून नियरेस्ट पॉइंट, आणि 200 मैलाचा परिसर होता. संपूर्ण रोहितकारण्य, रोहतक डिस्ट्रिक्ट ऑफ हरियाणा, पूर्ण जिल्हा, मरुस्थल, राजस्थानचा नॉर्दर्न पार्ट, हा सगळा ऑक्युपाईड होता. आणि जमवा जमव करायला किती वर्ष लागले असते, इतकं सैन्य, किती चक्क्या लागल्या असतील, किती पट्ट्या लागल्या असतील बांधायला, किती वैद्य लागले असतील, म्हणजे केवढी जमवा जमव लागली असती. पण हे कॅलेंडरनी एवढं सगळं श्रम लोकांचे झिरो करून टाकले की नाही, तसे सिनेमावाले करतात. त्याच्यामुळे आपलं हार्ट जे आहे ते खूप स्ट्रॉंग आहे. आपलं हार्ट इतकं स्ट्रॉंग आहे आणि त्या स्ट्रॉंग हार्टला तुम्हाला एक्सरसाइज द्यायचा आहे. त्यामुळे किती मेहनत करावी लागेल. म्हणून याच्यासाठी शास्त्रज्ञांनी एक खूप चांगला डॉक्टर आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर केनेथ कूपर, त्यांनी हे सगळं शोधून काढलं आणि त्यांनी अमेरिकेला जॉग करायला लावलं. He made America jog. तो अमेरिकन आर्मीमध्ये डॉक्टर होता आणि त्यांनी अमेरिकन मरीन्सवरती, सोल्जर्सवरती एक्सपेरिमेंट्स केले आणि हे जॉगिंग बिगिंगचे आणि सगळे एरोबिक टेबल्स वगैरे काढले. ते मी सेंट्रल इंडियामध्ये 2-1 हजार लोकांना त्याच्यावरती हे करून ते आपल्या इथल्या सेंट्रल इंडियन पॉप्युलेशन करता मी त्याला अडॅप्ट केले ते टेबल्स. तर म्हणून आपलं हार्ट जे आहे त्याचे प्रेडिक्टेड मॅक्झिमल हार्ट रेट असतो, त्याचा फॉर्म्युला आहे 220 मायनस एज. वया तुमचं जितकं वय आहे त्याच्यात 200 मधून वय काढा. समजा तुमचं वय 40 आहे तर 220 मधनं 40 काढा, म्हणजे किती झाले? 180. 180च्या 85% किती होतात? 180च्या 55% समजा 155 होती. म्हणजे एक, कारण ते कॅल्क्युलेटर जेव्हापासून आलं तेव्हा हे मेंटल मॅथमॅटिक्स बंदच झालंय ना हो, मी तरी काय करू. हा <laughs> तर पण 155 समजा, 155 बीट्स पर्यंत तुमचं हार्ट जे 72 मिनिटं बीट करतं त्याला 155 बीट पर्यंत तुम्हाला न्यावं लागेल 40 वर्षाच्या माणसानी, आणि 20 मिनिटं पर्यंत त्या लेवलवर बीट करत ठेवावं लागेल, तेव्हा तुमच्या हार्टला ट्रेनिंग इफेक्ट मिळेल. आणि मग तुमच्या लक्षात येईल म्हणून 72 मिनिटं मला का लागतात, 20 वर्ष झाले म्हणून लागतात. पहिले माझं 20 मिनिटात काम भागायचं, फटफट व्हायचं. आता इतका टाइम वेस्ट होतो की आता मी जर प्लेनवरती धावलो 20 वर्ष झाल्यामुळे, प्लेनवरती धावलो तर मी धावतच जाईन, 3-1 तास होतील तेव्हा हार्टबीट वाढतील आहेत, 3 तास आपल्याला हे करावं. मग काय करायचं, ट्रेडमिलवर हळूहळू 1 डिग्री 2 डिग्री करत आता 22 डिग्री पर्यंत पोहोचलो, त्याच्यावरती ट्रेडमिल जात नाही, 22च्या वरती 23 झालं तर मागे पडून जाऊ. मग हे पहा हार्ट मसल किती स्ट्रॉंग असते की ती 40 मिनिटं पर्यंत हार्ट रेटच मला वाढत नाही. त्याच्यामुळे त्याला प्रिडिक्टेड मॅक्झिमल हार्ट रेटवर आणखी 20 मिनिटं बीट करायला लावून त्याला एक्सरसाइज द्यायला मला आणखी 32 मिनिटं करावी लागतात त्या स्पीडवर, नाही तर मग स्पीड वाढवावी लागते. ठीक आहे, टाइम कमी करायचा असेल म्हणून हे टेबल्स पुणे फिटनेस मुवमेंट वाले लोक तुम्हाला हे टेबल्स अवेलेबल करून देतील, ती तुमची जबाबदारी, पुणेवाल्यांची जबाबदारी. आता इथे कोणी ठरलेलं नाहीये काहीच, एक फक्त संपर्क पत्ता दिलेला आहे.